समाजात महिला पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून वेगवेगळ्या क्षेत्रात कार्य करताना आपल्याला पाहायला मिळतात. नोकरीसोबतच व्यवसायात देखील महिलांनी आता मोलाचं पाऊल टाकलंय. मंगरुळ पारगाव या ठिकाणच्या रुपाली येवले या उच्च शिक्षित महिलेने घरीच आपला मसाल्यांचा व्यवसाय सुरू केला आहे. येवले मसाले या नावानं ही महिला मसाले बनवून विकते. अगदी घरगुती पद्धतीने सुरू केलेला येवले मसाल्याचा हा उद्योग आता नावारूपाला येतोय, मोठ्या स्वरूपात होऊ पाहतोय. घरातच पतीपत्नीने सुरू केलेला व्यवसाय आता 4 ते 5 कामगारांपर्यंत येऊन पोहोचलाय. यासोबतच मसाल्याची चव प्रत्येकालाच मोहिनी घालते. नारायणगाव या ठिकाणी झालेल्या कृषी महोत्सवामध्ये त्यांनी आपला स्टॉल लावला होता. यावेळी रुपाली येवले यांच्याशी आम्ही संवाद साधला. तब्बल 21 प्रकारचे मसाले स्वतः घरी बनवून, तेही घरच्याच शेतामध्ये मसाल्यासाठी लागणारे सर्व उत्पादनं घेत हा मसाला अगदी सेंद्रिय पद्धतीने बनवला जातोय. मसाला कमीत कमी हाताळला जाईल, मसाल्याची चव अगदी चांगली राहील आणि प्रत्येकाला हा मसाला घ्यावासा वाटेल या पद्धतीने मसाल्याची बनवण्याची पद्धत आहे. अगदी उत्तम पद्धतीने बनवलेल्या या मसाल्याला नारायणगावच्या कृषी महोत्सवात चांगलाच प्रतिसाद मिळाला. हा मसाला नेमका कशा पद्धतीने बनवला जातो, रुपाली येवले यांचं या पाठीमागचं नेमकं काय धोरण आहे, कशा पद्धतीने त्या मसाला बनवतात आणि त्यांचं भविष्यातला नेमका प्लॅन काय, हे आम्ही समजून घेण्याचा प्रयत्न केला. पहा .comसाठी नारायणगाव. ताई नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
माझं नाव रुपाली येवले. आमच्या प्रॉडक्टचं नाव येवले मसाले.
अच्छा, आता आपल्याकडे किती प्रकारचे मसाले आहेत आणि मुळात कुठले आहेत तुम्ही काय?
आम्ही पारगाव मंगरूळचे आहेत. आमच्याकडे आता सध्या 21 प्रकार चालू आहेत, पण जसे जसे कस्टमरचे डिमांड वाढतात तशा पद्धतीने आम्ही एक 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 वाढवत जातोय.
आता आपल्याकडे 21 कुठल्या प्रकारचे मसाले आहेत?
आपल्याकडे संडे मसाला आहे, कांदा लसूण मसाला आहे, बिर्याणी मसाला आहे, मिसळ मसाला आहे, परत गोडा मसाला आहे, चहाचा मसाला आहे, फिश फ्राय, मालवणी, सोलापुरी काळं तिखट आहे, बेडगी मिरची आहे, लाल मिरची पावडर आहे, हळद आहे, धना आहे, कांदा लसूण मसाला आहे. आणि हे सगळे मसाले कांडपवरती कुटलेले, स्वच्छतेची पूर्ण काळजी घेऊन केलेले. शिवाय ह्याच्यामध्ये कुठलाही कलर नाही, केमिकल नाही आणि कुठलाही प्रिझर्वेटिव्ह नाही. सगळे नॅचरल प्रिझर्वेटिव्ह वापरून केलेले आहेत. त्यामुळे लोकांचा खूप चांगला रिस्पॉन्स भेटतोय आम्हाला.
आता दुकानात अनेक प्रकारचे मसाले भेटतात, त्याच्यात आणि आपल्यात काय फरक, काय कसं ओळखायचं?
हो. आता आपल्यात आणि त्याच्यामध्ये ओळखायला फक्त हेच की आपल्या मसाल्यांमध्ये आपले मसाले येवले मसाले या नावाने अशा पद्धतीचे स्टिकर.
नाही नाही, मसाल्यातलं वेगळे पण.
मसाल्यातलं वेगळे पण आता ते आपल्या मसाल्यांमध्ये कलर केमिकल कुठलंही नाही आहे आणि तसं बाकीच्या आता जे ते ज्याच्या त्याच्या रेसिपीज असतात.
आपल्या मसाल्यांमुळे ॲसिडिटी होत नाही. आता जसं आपण हॉटेलमध्ये जेवण केलं की आपल्याला ॲसिडिटी होते खूप, तसं हे मसाले, कुठलेही मसाले खा, तुम्हाला ॲसिडिटी होणार नाही, कुठलाही त्रास होत नाही. उलट हे सगळे आरोग्याला चांगले आहेत.
आणि हे सगळे युनिट म्हणजे मसाल्यासाठी लागणारे मिरच्या असेल किंवा बाकीचे जे काही पदार्थ आहेत ते आपण स्वतःच्या शेतातलं आहे की ते आपण परचेस करतो?
हो. हा, याच्यामध्ये आता धना, हळद, कांदे, लसूण हे आपल्या शेतातलंच असतं. मिरच्या गावाकडनं ज्यांच्या शेतामध्ये पिकतात त्यांच्याकडून आपण घेतो किंवा होलसेलने येतात. आपल्याकडे बेडगी वगैरे जास्त मिळत नाही, ते आपल्याला घ्यायला लागते. आणि वेगवेगळ्या क्वालिटीच्या मिरची घ्यायला लागतात, लवंगी, तेजा अशा घ्यायला लागतात.
त्याची निवड कशी करता, काय क्वालिटीची मिरची घ्यायला?
आपल्याला लवंगी लागते, बेडगी लागते, काश्मीरी मिरची लागते, परत गुंटूर लागते, तेजा मिरची लागते आणि धनामध्ये इंदुरी धना जास्त लागतो आपल्याला. हळद आपण हो उपलब्ध होतं आपल्याकडे.
मग ते सगळं आपल्याकडे उपलब्ध होतं का?
आता आहे ना, म्हणजे ऑर्डर दिली की येतात ते सगळे, घरपोच होतात.
किती वर्षापासून हा व्यवसाय करतो?
हा, या व्यवसायाला 4 वर्ष झालेत. सगळं घरातूनच चालू होता, पण आता जस्ट 2 महिन्यांपासून त्याचं सेपरेट युनिट केले आपण, PMEPचं लोन केले, त्याच्यामधून आपण मशिनरीज वाढवल्या. हे सगळं हाताने पॅकिंग करायला खूप वेळ जात होता. मग ह्या पॅकिंगचा वेळ वाचावा म्हणून आम्हाला KVKच्या निवेदिता शेटे मॅडम आहेत ना, त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही पॅकिंग मशीन घ्या की जेणेकरून त्याच्या अशी आपण पॅकिंग, हो, स्पीडमध्ये काम होतं आहे आणि ॲक्युरसी खूप असते याच्यामध्ये.
पाऊच करू शकतो
शिवाय म्हणजे आपल्या हातांचा संपर्क खूप कमी येतो याच्यामध्ये आणि प्रॉपर वजन, हो, वजन पण, हो हो हो, म्हणजे आपला वेळ वाचतोय आणि त्या वेळात आपण दुसरं प्रोडक्शन वाढवू शकतो.
आणि प्रॉपर वजन करून पॅकिंग आणि मसाला सगळे एकत्र पॅकिंग होऊन येतं एका वेळेस. आता काय आपल्याकडे किती स्टाफ आहे किंवा कसं युनिट सगळं?
आता सध्या आपल्याकडे 7 ते 8 लेडीज आहेत की ज्या आपल्याला दररोज मिरची वगैरे निसून देतात, धनं निवडतात, कांदे कटिंग करायचे असतील तर कांदे कटिंग करून देतात, काही कांदे आपल्याला वाळवून लागतात, कढीपत्ता, कोथिंबीर, हे काही काही मसाल्यांना मिंट पावडर हे सगळं लागतं. ते आपण घराच्या परिसरामध्ये लावलेले आहे. आमची घरची स्वतःची जमीन आहे, 18 एकर जमीन आहे, त्याच्यामध्ये आम्ही छोटं छोटं हे सगळं बनवतो आणि जसं लागेल तसं आपण ते वापरतो.
आणि आता मार्केटिंग हा व्यवसायातला सगळ्यात मोठा भाग आहे, ते मार्केटिंगचं नियोजन कसं आहे?
हो. मार्केटिंग सध्या आमची घरातूनच होती, पण 2 वर्षापूर्वी निवेदिता मॅडमचा कॉल आला होता की तुम्ही ना मार्केटिंगसाठी इथे एकदा स्टॉल लावून बघा. आमची घरची परिस्थिती नाही आहे की आम्ही येऊन इथे स्टॉलला वेळ देऊ शकतो, कारण घरी करणारे फक्त आम्हीच आहेत दोघंच. तर शेती बघायची, घरची, घरी काही गाय आहेत त्यांचं पण बघायचं, मग एवढा वेळ देणं शक्य होत नव्हतं. पण आम्ही 2 वर्षापूर्वी स्टॉल लावला होता, खूप चांगला रिस्पॉन्स भेटला. आमच्याकडं कायमचे कस्टमर होऊन गेले ते, त्याच्यामुळे आम्ही आता पुन्हा हे कंटिन्यू करतोय. आता ही मार्केटिंग आता ही इथून पुढेच चालू झाली आमची.
आता बाहेर मार्केटिंग कसं करता? वेगवेगळे शॉप, हॉटेल,
शॉप वगैरे आता हे जे अगोदर नव्हतं जात आपल्या बाहेर, पण आता हे जी पॅकिंग चालू झाली ना त्याच्यामुळे आता हॉटेलमध्ये जातात. आता हॉटेलचे बरेचसे कॉन्टॅक्ट आलेत आपल्याकडं. हॉटेलमध्ये जातात, मेसवाले घेतात, किराणावाले ठेवतात, असे छोटे छोटे पॅकिंग ठेवतात. किंवा असे काही लेडीज असतात की ज्या मुलं घर मुलं सांभाळून घरी बसून असतात, तर त्यांना काहीतरी थोडासा उद्योग मिळावा म्हणून मग त्या असे छोटे छोटे आपल्याकडून पॅकेट्स घेऊन मग नंतर त्याच्या आपण पर्सेंटेजवरती त्यांना देऊन त्यांना पण थोडासा हातभार लागतो याच्यातून.
आता आपल्या मसाल्याचे रेट काय आहेत, म्हणजे बाजारभाव कसा आहे?
मसाल्याचे रेट आपल्याकडे सगळ्यात कमी रेट 250 पासून तर जास्तीत जास्त 1000 पर्यंत रेंज आहे.
म्हणजे जनरली आता हे जे बाकी म्हणजे मिसळ मसाला असेल किंवा वेगवेगळ्या पदार्थाचा जो मसाला आहे ते पाऊचमध्ये आपल्याला स्वस्तात मिळून जातं, पण रेग्युलर तुम्हाला महिलांना जो घरात मसाला लागतो जास्त आपण त्याचं प्रमाण असतं 5 किलो 10 किलो आपण बनवतो घेतो, त्याचं काय आपल्याकडे रेट आहे सध्या आता?
हो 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 हो. त्याचा रेट आहे 420 रुपये किलोप्रमाणे आपण देतो.
आणि बाजारात काय रेटने मसाला मिळतो?
बाजारामध्ये असतात काही, आता बाजारामध्ये ना काही 200 रुपये किलोपासून मिळतात तर 700-800 रुपये किलोपर्यंत पण मिळतात. आता हे त्याच्यामध्ये असतात, कोण कसं देतं, जे ते ज्याच्या त्याच्या पद्धतीने देतात.
मग आपण असं ऑर्डर कोणी घरगुती मसाल्याची तर आपण घेतो का?
हो हो हो
आणि आपलं काय होम डिलेवरी वगैरे असं काय सुविधा आहे?
हो, होम डिलिव्हरी करतो. आता आपण जे आहेत ना, आता आपल्याकडे घरी जो स्टॉक होता ना सगळा संपलाय. आपण घरी जे मोठे पॅकेट होते ते फोडून रात्री परत ही छोटी पॅकिंग केली. आता ज्यांना 1 किलो लागतो त्यांना आपण 10 वाले एक पॅकेट देतोय, तुम्ही हे घ्या आणि मग नंतर आम्हाला ऑर्डर द्या. मग आता हे परत आता ही इथून पुढे आता हे ऑर्डर कंप्लीट चालूच राहतात.
बरं, आता हा व्हिडिओ किंवा ही बातमी पाहिल्यानंतर जर कोणाला ऑर्डर द्यायची असेल तर तुमचा काय संपर्क क्रमांक वगैरे?
हां, आमचे 2 संपर्क क्रमांक आहेत. एक आहे 7028275157 आणि दुसरा आहे 8459101426. या दोन्ही नंबरपैकी कोणत्याही एका नंबरवरती कॉल, मेसेज, व्हॉट्सअप करू शकतात. बाकीचे सगळे डिटेल्स व्हॉट्सअपवरती मिळून जातील.
धन्यवाद.
Thank you. हा गोडा मसाला आहे, मसाले भात वगैरे बनवण्यासाठी. मालवणी मसाला आहे, फिशच्या रेसिपीज बनवण्यासाठी. हा पावभाजी मसाला आहे, हा मटन मसाला आहे. परत हा बेडगी पावडर कलरची, ज्याच्यामध्ये आपले हो कलर आणि त्याचा एक छान हे वास पण येतो. मिसळ मसाला आहे, चिकनचा आहे.